कसे आहात बालमित्रांनो? आजकाल आपण सगळीकडे बघतो ना, मोठ्या मोठ्या इमारती असतात, खाली पार्किंग असतं. आपण राहतो ते आजकाल बरेचसे फ्लॅटच असतात, खाली पार्किंग, वर इमारती, तिथे जिनाही असतो आणि ॲस्केलेटर असतं, लिफ्ट असते. तुम्ही कशाचा वापर करता बरं? लिफ्टनी जाता, ॲस्केलेटरनी जाता की पायऱ्या चढून जाता? तुम्हालाही अनुभव आहे ना पायऱ्या चढण्याचं? धाप लागते की नाही खूप पायऱ्या चढाव्या लागल्या की? पण तुम्हाला जर का एक गंमत सांगितली की एक व्यक्ती अशी आहे, ती एव्हरेस्टसारख्या उंचीवर एकवीसदा जाऊन आली आहे. विश्वास बसेल तुमचा? आणि फक्त गेलीच नाही तर वजन घेऊन गेलेली आहे. ही व्यक्ती आहे हिमालयाचं पर्यावरण पर्यावरण संरक्षण करणारी. हिचं नाव आहे आप्पा शेर्पा. आप्पा शेर्पा मूळचे नेपाळचे. लहानपणी शाळेत जाण्यासाठी त्यांना रोज पंधरा किलोमीटर चालत जावं लागे. त्याच वयात बाराव्या वर्षापासून त्यांना कौटुंबिक जबाबदारी सांभाळावी लागली. त्यामुळे त्यांना शाळा सोडून द्यावी लागली, हमाली करावं लागलं. आणि हमाली म्हणजे एस टी स्टँड किंवा रेल्वेवर हमाल असतात तसे नाही बरं, तर हिमालयाचे गिर्यारोहक जे असतात ना, त्यांचं सामान वाहून नेणारा हमाल. हळूहळू आप्पामध्येही गिर्यारोहणाची आवड निर्माण झाली. गिर्यारोहकांशी त्यांची ओळख होऊ लागली. पोटपाण्याचा व्यवसाय आता छंद बनू लागला. आणि त्यांची ही महत्वाकांक्षा इतकी जबरदस्त की त्यांनी खरंच एक दिवस हिमालयावर पाऊल ठेवलं. हिमालयाचं टोक एव्हरेस्ट गाठणं एखाद्या गरीब कुटुंबातील हमालाला हे तर एक स्वप्नवतच होतं, वेडेपणा होता. पण गिर्यारोहकांबरोबर हमाल म्हणून जात जात शेवटी एक दिवशी त्यांनी एव्हरेस्टवर आपलं पाऊल ठेवलं. हा त्यांच्या जिद्दीचा, धडाडीचा, प्रयत्नाचा विजय होता. हा पराक्रम पहिल्यांदा त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये केला आणि यानंतर तब्बल एकवीसदा त्यांनी हिमालय सर केला. एव्हरेस्टच्या परिसरात गिर्यारोहकांनी फेकून दिलेल्या निरुपयोगी वस्तूंचा प्रचंड कचरा साठला आहे. पर्यावरणप्रेमी आप्पा शेर्पांना हे आवडलं नाही. त्यांनी इतर गिर्यारोहकांच्या मदतीने तो कचरा हटवण्याचं ठरवलं आणि जवळजवळ तीस हजार किलो कचरा त्यांच्या टीमनी खाली आणला. पर्यावरणाच्या रक्षणासाठी हे असं काही करायचं असतं. पण आप्पा शेर्पा इथेच थांबले नाही. इथून पुढे जेव्हा जेव्हा ते एव्हरेस्टवर गेले तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेला त्यांनी आपली एव्हरेस्ट चढाई इको एव्हरेस्ट म्हणूनच केली. अकरा मे दोन हजार अकराच्या दिवशी या इको फ्रेंडली एव्हरेस्ट वीरानं एव्हरेस्टवर एकवीसव्यांदा पाऊल ठेवलं.
तुम्हाला आठवतं मुलांना, काही दिवसापूर्वी मी एक अजून व्हिडिओ टाकला होता, त्यात मी कोकणात लोकांनी किती पर्यावरणाचं नुकसान केलेलं आहे. सुंदर समुद्रकिनारा आणि त्याच्या शेजारी बॉटल्स फेकलेल्या प्लॅस्टिकच्या, खाण्यापिण्याच्या प्लेट्सचा कचरा फेकलेला, याबद्दल मी तुमच्याशी बोलली होती. आणि आज मला ही छानशी गोष्ट आप्पा शेरपाची सापडली, म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर केली. मग काय, तुम्ही पण प्रयत्न करणार ना आपलं पर्यावरण सुरक्षित ठेवण्याचा? गाडगेबाबांबद्दलही तुम्ही ऐकलंच असेल, ते सुद्धा आपला गाव स्वच्छ ठेवायला स्वतः हातात झाडणी घेऊन ग्राम स्वच्छता अभियान करायचे. कोणाची वाट नव्हते बघत ते, कोण स्वच्छ करायला येईल. आपण काही नाही तर आपली गल्ली स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करू शकतो. दिवाळीत आपण खूप फटाके उडवले, फटाक्यांचा कचरा पूर्ण रस्त्यावर गेला असेल. सांगा बरं, किती लोकांनी तो कचरा गोळा केला? एक एक विटांनी मोठी इमारत तयार होते. तसंच आपल्या या छोट्या छोट्या प्रयत्नांनी आपला एवढा मोठा भारत खरोखरच सुंदर सुंदर रम्य रम्य नक्कीच होणार. मग काय मित्रांनो, करा ना एवढा प्रयत्न. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा विचारासोबत, छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.